वळूया संभाजीनगरकडे. संभाजीनगरमध्ये अंमली पदार्थांची तस्करी करणारं रॅकेट उघड झालंय. अंमली पदार्थांची तस्करी करणाऱ्या तिघा जणांना अटक करण्यात आली आहे. मिठाईच्या खोक्यामधून नशेच्या गोळ्यांसह अंमली पदार्थाची तस्करी करण्यात येत होती. ट्रॅव्हल्स कंपनीच्या कर्मचाऱ्यांकडून ही तस्करी करण्यात येत होती. जवळपास 5.7 ग्रॅम MD drugs आणि 103 नशेच्या गोळ्या जप्त करण्यात आलेल्या आहेत. मिठाईच्या खोक्यांमधून हे अंमली पदार्थ नेले जात होते आणि त्यांना आता अटक करण्यात आलेलं आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी संभाजीनगरातून विजय चिडे आपल्याशी जोडले गेलेले आहेत. विजय, अंमली पदार्थांच्या तस्करी करणाऱ्या रॅकेटचा पर्दाफाश झालेला आहे, तिघा जणांना अटक करण्यात आली आहे, काय अधिकची माहिती?
नक्की ज्याने जर पाहिलं गेलं छत्रपती संभाजीनगरमध्ये अनेक दिवसापासून जर बघितलं तर गुन्हेगारी, त्याच पद्धतीने जर बघितलं अवैध धंदे बोकळल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये जे आहेत गोळ्यांचं देखील प्रकरण, जे नशांच्या गोळ्या आहेत त्या देखील आता सापडत होत्या. वारंवार यावरती कारवाई होताना पाहायला मिळत आहे. मात्र काल जर पाहिलं गेलं तर यासाठी विशेष पथक जे आहे ते NDA पथकाची स्थापना करण्यात आली होती. त्या पथकाकडून जे आहे ते आता ही कारवाई करण्यात आली. मुंबईवरून जे आहे ते ट्रॅव्हल्स येत होत्या, खाजगी ट्रॅव्हल्सना जे आहेत ती हे ड्रग्स आणि नशेच्या गोळ्या ज्या आहेत ती विक्री होत असल्याचं समोर आल्याचं पाहायला मिळालेलं आहे. चक्क मिठाईच्या बॉक्समध्ये जे आहे ते या गोळ्या सापडलेल्या आहेत. त्या ट्रॅव्हल्सवरती नशाच्या गोळ्या असल्याचं जे आहे ती माहिती मिळाली होती. त्या सूत्र आधारित जर पाहिलं गेलं तर पोलिसांनी जो आहे तो सापळा लावला होता आणि त्या सापळ्यामध्ये जर पाहिलं गेलं तर या ट्रॅव्हल्सची झडती घेतली असता त्यामध्ये 103 नशेच्या गोळ्यासह आता ड्रग्ज देखील सापडलेले आहे.
जी
त्यामुळे यावरती जर पाहिलं गेलं तर तिघा जणांना जे आहे ते पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे. पुढील तपास जो आहे तो आता छत्रपती संभाजीनगरचे पोलीस करत आहेत.
जी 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 धन्यवाद विजय, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.